मी बळीराम गाडेकर. मोंथा चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उद्या दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा या जिल्ह्यामध्ये होणार आहे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. त्यामध्ये पूर्व विदर्भातील गडचिरोली जिल्हा, त्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. त्यानंतर गोंदिया तसेच भंडारा, नागपूर, वर्धा, त्यानंतर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये उद्या दुपारनंतर व रात्री मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे वादळी वाऱ्यासह. त्यानंतर पश्चिम विदर्भातील अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे उद्या दुपारनंतर आणि रात्री. त्यानंतर इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मराठवाड्यातील मराठवाड्यातील हिंगोली तसेच परभणी, त्यानंतर नांदेड, इकडे बीड तसेच लातूर, खाली धाराशिव, इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या दुपारनंतर व रात्री मध्यम ते जोरदार ते नांदेड, लातूर, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या दुपारनंतर व रात्री मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पुणे या पुणे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमधल्या पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे उद्या दुपारनंतर व रात्री. तर शेतकरी बंधूंनो, उद्या दुपारनंतर पूर्व विदर्भ तसेच मराठवाड्याचे पूर्वीकडे व दक्षिणेकडे जिल्हे आणि त्यानंतर पश्चिम विदर्भातील पूर्वीकडचे जिल्हे या जिल्ह्यामध्ये उद्या पुन्हा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे वादळी वाऱ्यासह. कारण जी जे मोठा चक्रीवादळ आहे तर हे मोठा चक्रीवादळ जास्त धुमाकूळ पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा तसेच पूर्व पश्चिम विदर्भ म्हणजे यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला या जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, काहीसा जालन्याचा भाग या जिल्ह्यामध्ये हे चक्रीवादळ मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.